नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कांदा कांदा टोमॅटो घालून पालकची भा सुकी भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. पालकची सुकी भाजी करण्यासाठी मी एक पालकची एक पेंडी घेतलेली आहे. आता हे स्वच्छ हे स्वच्छ धुवून ह्याच्यातील आधी पानं काढून घेते, मग स्वच्छ धुवून मग चिरून घेते. का तर आपण धुवून चिर चिरून जर धुतलं तर त्यातील व्हिटॅमिन्स सर्व नष्ट होतात. त्यामुळं मी हे आधी हे निवडून घेणार आहे स्वच्छ, मग धुवून मग चिरून घेणार आहे. तर ही पालकची भाजी मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहेत. पानं वेगळी करून देठासहित थोडंसं देठ ठेवलेलं आहे मी, देठासहित पानं वेगळी करून घेतलेले आहेत. आता हे पाणी निथळून घेते, त्यानंतर आपण चिरून घेऊयात. हे पालकची सुकी भाजी करण्याकरि करण्यासाठी मी लोखंडाची कढई वापर वापरणार आहे. का कुठल्याही पालेभाज्या करताना आपण लोखंडाच्या कढईत केलं पाहिजे, तर त्यातून आपल्याला आयर्न मिळतात. कढई तापलेली आहे, त्यामध्ये तेल घालते. त्यानंतर मोहरी घालते. मोहरी तडतडली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. यामध्ये आपण कांदा लसूण घा आणि टोमॅटो घालून करणार आहोत ही भाजी. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लसूण सर्व चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतून घेते कांदा, लसूण आणि टोमॅटो. यामध्येच अर्धा चमचा मीठ घालते. पालकची भाजी करताना मिठाचा वापर जरा कमीच करावा. मीठ घातल्यामुळे कांदा लसूण कांदा आणि टोमॅटो लवकर भाजले जातात. कांदा टोमॅटो चांगले भाजलेले आहेत. आता ह्यामध्ये मी आता आपण पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेला पालक घालते यामध्ये.
पालक घालून चांगलं परतून घेते. हे पालकची भाजी ही अतीशय पौष्टिक असते. पालकमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न, व्हिटॅमिन, कॅल्शियम असतात, त्यामुळं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. ज्यांचे एच बी एच बी कमी आहे त्यांनी तर रोज पालकची भाजी खाल्ली पाहिजेत. आता ह्यामध्ये मी मुगाची डाळ भिजत ठेवलेली आहे, ती घालते. मुगाची डाळ घेतलेली आहे, हे यामध्ये घालते. डाळ आणि पालक सर्व मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. मिरची पावडर किंवा हिरवी मिरची घातले तरी चालते, तर मी कांदा लसूण मसाला घालणार आहे यामध्ये. दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते, किंवा आप आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि झाकण लावून एक पाच मिनटं ही भाजी आपण शिजवून घ्यायची आहे वाफेवर. पालकची भाजी तयार झालेली आहे, मस्त शिजलेली आहे. आता हे एका डिशमध्ये काढून घेते मी. पालकची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.